निलेश लंके शाखा प्रमुख ते खासदार. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. ही भेट म्हणजे एक वर्तुळ पूर्ण करणारी भेट आहे. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. या माणसाला साक्षात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या थोर नेतृत्वाचा परिस्पर्श झालेला आहे. ही नुसता स्पर्श नाही, तर चक्क डोक्यावर हात ठेवत हा मुलगा खूप मोठा होणार आहे असं भावस्पर्शी वाक्य उच्चारत त्यावेळी जवळ कुशीत घेतलं होतं. मोलाचे चार शब्द सांगत झोकून देऊन काम करण्याचा सल्लाही दिलेला आहे. निलेश लंके त्यावेळी केवढे होते माहितीये? अंगावरची शाळेची कापडही तशीच असलेलं चौथी शिकणारं एक पोर. माझ्या डोक्यावर शिवसेना प्रमुखांनी हात ठेवला, मला जवळ घेतलं आणि माझ्याविषयी लोकांना उद्देशून ते म्हणाले, हा मुलगा खूप मोठा होणार आहे. ही भावना आणि त्यावेळी गावच्या मुख्य चौकात आपल्याला केंद्रित ठेवून घडलेली ती घटना लहानग्या निलेश लंके यांच्या मनात इतकी ठसली की इतकी ठसली की शालेय वयातच या मुलाने संघटन कार्य सुरू केले आणि वयसुद्धा बसत नव्हतं तेव्हा गावच्या ग्रामपंचायत निवडणुकीत स्वबळावर पॅनल उभं करून निवडून आणलं. सरपंचही आपल्याच पॅनलमधल्या सदस्याला बनवलं होतं. समाजकारणी राजकारणी आहेत. एका साध्या सरळ आणि राजकारणाचा कसलाही गंध नसलेल्या कुटुंबातून आलेली व्यक्ती राजकारणात किंवा समाजकारणात काय करू शकते याचं उदाहरण मानून लंके पुढे आले आहेत. हांगे गावातल्या लंके गुरुजींचा पिंट्या ते नेते लंके हा असा प्रवास आहे. या प्रवासाची सुरुवात झाली ती खुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने. साहेबांच्या जादुई शब्दांनी त्यांचा नेते होण्याचा प्रवास सुरू झाला आणि महाराष्ट्राचे दुसरे साहेब अर्थात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादाने या प्रवासाचा नवा अध्याय रचला गेला. लंके यांची ही स्टोरी महाराष्ट्राच्या राजकीय परिवेशाच्या दृष्टीने बाळासाहेब ते पवार साहेब अशी देखील आहे. म्हणूनच उद्धवजींसोबतची ही खास भेट आहे.